नायलॉन मांजाची विक्री विरोधात उपनगर पोलिसांची मोठी कारवाई. उपनगर पोलिसांनी बेकायदेशीर नायलॉन मांजाची विक्री करण्याविरोधात मोठी कारवाई केली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या आदेशानुसार आणि पोलीस निरीक्षक संजीव फुलपगारे यांच्या मार्गदर्शनाखाली ही विशेष मोहीम राबवण्यात आली. उपनगर पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाला गुप्त माहिती मिळालेली होती की सैलानी बाबा चौक येथे एक इसम नायलॉन मांजाची विक्रीसाठी येणार आहे. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक प्रभाकर सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने सैलानी बाबा चौकाजवळ संशयित इसमाला ताब्यात घेतले. त्याच्याकडे असलेल्या पिशवीची तपासणी केली असता बावीस नायलॉन मांजाचे गट सापडले. सुरुवातीला अटक करण्यात आलेल्या व्यक्तीने स्वतःचे नाव प्रज्वल मुज, राहणार Nashik रोड असल्याची माहिती सांगितली. पुढील चौकशीत त्याने हा माल आपल्या दोन मित्रांकडून मिळवल्याचे सांगितले. पोलिसांनी तात्काळ यश कांगणे आणि शुभम गुजर यांना ताब्यात घेतले. त्यांच्या ताब्यातून नव्याण्णव नायलॉन मांजाचे गट जप्त करण्यात आले. एकूण एकशे एक नायलॉन मांजाचे गट, ज्यांची किंमत ऐंशी हजार आठशे रुपये आहे, पोलिसांनी जप्त केली. या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त डॉक्टर मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. सदर प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक इम्रान शेख करीत आहे.
संक्रांती सणानिमित्त Nashik शहरात मोठ्या प्रमाणात डिसेंबर आणि जानेवारी या दोन महिन्यात पतंग उडवला जातो. परंतु पतंग उडवताना नायलॉन मांजा वापरणे हे कायद्याने बंदी आहे, कारण की नायलॉन मांजा हा इमारत, झाडे अशा ठिकाणी अडकून त्याच्यामुळे अनेक प्राणी, पक्षी आणि मानवी जीवितास धोका निर्माण झालेला आहे. मागच्या काही वर्षांपूर्वी किंवा मागच्या वर्षी देखील अनेक लोकांनी आपले प्राण गमावलेल्याचे उदाहरण आपल्यासमोर मांजातून आलेले आहे, मांजा वापरातून आलेले आहे. त्यामुळे माननीय पोलीस आयुक्त सर Nashik शहर, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन आणि सहाय्यक पोलीस आयुक्त Nashik विभाग यांनी नांजा मांजा विक्री करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्याचे आदेशित केलेले आहे. उपनगर पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार गौरव गवळी यांना एक इसम सैलानी बाबा चौकात नांजा नायलॉन मांजा विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली. त्यामुळे डी बी पथकाचे P S I Prabhakar Sonawane, police हवालदार इम्रान शेख, पोलीस हवालदार विनोद लखन, पोलीस हवालदार गौरव गवळी, पोलीस अंमलदार अनिल शिंदे, चालक पोलीस अंमलदार यांनी सदर ठिकाणी सापळा लावला आणि त्या ठिकाणी इसम नामे प्रज्वल गुंजाळ, यश कांगणे, शुभम गुजर यांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून एकशे एक मांजाचे गट्टू, ज्याची किंमत ऐंशी हजार आठशे रुपये आहे, सह ताब्यात घेतले. त्यानंतर उपनगर पोलीस स्टेशनला त्यांच्यावर गुन्हा क्रमांक चारशे एक्केचाळीस ऑब्लिक चोवीस, भारतीय न्यायसंहिता दोनशे तेवीस, दोनशे ब्याण्णव, तीनशे त्र्याण्णव प्रमाणे, तसेच पर्यावरण संरक्षण कायदा एकोणीसशे शहाऐंशी कलम पाच पंधरा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर नाय नायलॉन मांजाचे होणारे घातक परिणाम लक्षात घेता नायलॉन मांजा वापरण्यावर कायद्याने बंदी असताना देखील जर नायला नायलॉन मांजा वापरून कोणी पतंग उडवला तर त्याच्यावर पोलीस विभागातर्फे कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. जे ज्युवेनाईल आहेत किंवा जे अठरा वर्षापेक्षा कमी वयाची मुलं आहेत, परंतु नायलॉन मांजा विक्री नायलॉन मांजा वापरून प पतंग उडवताना निदर्शनास आले तर त्यांना त्यांच्या पालकांना त्या ठिकाणी जबाबदार धरण्यात येईल आणि कायदेशीर कारवाईला देखील सामोरं जावं लागेल. म्हणून नायलॉन मांजाचे होणारे घातक परिणामांना लक्षात घेता नायलॉन मांजा कृपया कोणी वापरू नये असं आवाहन पोलीस विभागातर्फे करण्यात येत आहे. धन्यवाद.
Vedhnews साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.